आज आपण गुरुवार स्पेशल देवाच्या नैवेद्यासाठी कोकणातील पारंपरिक पद्धतीने मालपोहे बनवणार आहोत. हे मालपोहे गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे आहेत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे मी बारीक चिरलेला अर्धा कप गूळ घेतलेला आहे, तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी ओतायचं आहे आणि पाण्यामध्ये गूळ चांगला विरघळला पाहिजे. ह्याला साईडला झाकून ठेवायचं. गूळ आपल्याला पाण्यामध्ये चांगला विरघळलेला आहे, त्याला थोडासा मिक्स करून घ्यायचं, कुठं असेल तर गुठली मोडल्या जाईल. त्याच्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ त्याला मिक्स करून घ्यायचं. आपण अजून ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत, पण सर्व गव्हाची गुठली चांगली व्यवस्थित मोडली ना की नंतरच वापरणार आहोत. आपण पहिले सुरुवातीला जर जास्त पाणी घातलं ना तर त्या गुठल्या मोडल्या जात नाहीत. मग त्याच्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा आणि थोडं थोडं करून पाणी टाकून ह्याला भिजवून घ्यायचं. पिठामध्ये कुठेही गुठली राहणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं, म्हणजे चवीप्रमाणे घालायचं, मिठाची टेस्ट आली नाही पाहिजे अशा पद्धतीने मीठ घालायचं. अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि ह्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ना हे फक्त गव्हाच्या पिठाचे किंवा फक्त मैद्याचे पण करू शकता. थोडासा रवा घालायचा म्हणजे चांगले पटपट पटपट असे पलटी होतात आणि फक्त जर गव्हाचं पीठ असेल ना तर थोडे पॅनला चिटकतात पण. एक 5 ते 7 मिनिटं ह्याला मी फेटून घेतलेलं आहे. जर तुम्ही असं फेटलंच नाही ना तर एक 10 मिनिटं त्याला साईडला ठेवून द्यायचं रवा भिजण्यासाठी. बघू शकता तुम्ही, असं एवढं आपल्याला असं सैल सैल करायचं आहे, म्हणजे आपण तव्यावर घातलं ना ते स्वतःहून ते असं पसरलं पाहिजे, इतपत आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. इथे कावीळ गरम करायला ठेवले, त्याच्यावरती तूप लावायचं, बारीक करायचा. आणि त्याला काढून घ्यायचा. त्याच पद्धतीने आपण दुसरा पण घालणार आहोत. प्रत्येक वेळेला पीठ आहे ना ते मिक्स करून घालायचं आणि गॅस मोठा ठेवायचा आणि घालून झाले ना की गॅस बारीक करायचा. त्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने चांगलं व्हायचा. अशा पद्धतीने आपण सर्व मालपोहे ते करून घ्यायचे. कोकणातले पारंपरिक पद्धतीचे मालपोहे आवडले तर नक्की लाईक करा. Thank you.